नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आता आपण मूल्य शिक्षणाची मूलतत्वे या अभ्यासक्रमाच्या सत्र 20 मध्ये आहोत आणि या सत्राचं नाव आहे कृतीची एकता. त्यामुळे तुमच्या सर्वांचं या सत्रामध्ये स्वागत करताना मला अत्यंत आनंद होत आहे, कारण हा जो अभ्यासक्रम आहे हा थोडासा वेगळा अभ्यासक्रम आहे आणि आपण आता या अभ्यासक्रमाच्या 7व्या धड्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. या धड्यात आपण कृतीच्या एकतेबद्दल चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्यापूर्वी आपण या आधीच्या सत्रात काय शिकलो त्याचा आढावा घेऊयात, जे एकता आणि विविधतेचे वातावरण तयार करण्याबद्दल होतं. तुम्हाला आठवत असेल, सुरुवातीला आपण एकता निर्मिती संबंधित अनेक संकल्पनांवरती चर्चा केली. उदाहरणार्थ आपण सुसंगती आणि परस्पर संबंध या संकल्पनेबद्दल बोललो. त्यानंतर याआधी आपण अशीही चर्चा केली आहे की आपले वर्तमान आणि भविष्य कसे घडेल यामागे इतिहासाची मोठी भूमिका असते. तसेच आपण 9 वेगवेगळ्या विधानांवरती सुद्धा चर्चा केली आणि या निष्कर्षावर पोहोचलो की खरंच विविधतेत एकता हेच विश्वाचे मूलभूत संघटनात्मक तत्व आहे आणि संघर्ष नाही. एकता निर्माण करणारा म्हणजेच एकतेचा पाईक होण्यासाठी आपण काही कौशल्यांवर देखील चर्चा केलेली आहे. पुढे आपण मानवी शरीराचं सुंदर उदाहरण वापरलं. मानवी अवयवांचे आकार, स्वरूप आणि कार्य जरी भिन्न असलं तरी शरीराला कोणतीही कृती करायची असेल तर ते सुसंगतीने आणि प्रचंड सहकार्याने कार्य करतात. उदाहरणार्थ खायचं असेल, खाणं असेल किंवा चालणं हे सोपं होतं, कारण या गोष्टी आहेत ज्यात वेगवेगळ्या स्वरूपाचे भिन्न अवयव जे असतात ते कार्य करत असतात. मग हे अवयव भिन्न आकारांचे असतात पण ते एकत्रित येऊन काम करतात. मग शरीरातील सर्व अवयव एकत्र होतात आणि त्यांच्या एकतेमागचे कारण म्हणजे त्यांचा हेतू समान असतो आणि तो म्हणजे शरीर सुस्थितीत राहावे. त्यामुळे खरोखरच एकता, सुसंगती, सहकार्य आणि सहयोगाचे वातावरण निर्माण करायचे असेल तर पहिली गोष्ट आपल्याला साध्य करायची आहे ती म्हणजे एकता.
आता तुम्हाला आठवत असेल, आपण 4 वेगवेगळ्या गटांचं उदाहरण घेतलं होतं. आठवत आहे ना? छोटंसं नाटुकलं सुद्धा आपण केलं होतं, ज्यांना काही उपक्रम सुरू करायचे होते. एक होता शिक्षकांचा गट, ज्यांना सर्वोत्कृष्ट शाळा स्थापन करायची होती, किंवा एक शेतकऱ्याचा असा गट होता ज्यांना त्यांची उत्पादनं विकण्यासाठी, त्यांच्या उत्पादनांची विक्री करण्यासाठी एक संघटना करायची होती. आणि मग आपण चर्चा केली की सुरुवातीला जे सदस्य एकत्र येतात त्यांच्या मनात वेगवेगळी उद्दिष्टे कशी असू शकतात आणि यापैकी काही उद्दिष्टे एकमेकांच्या विरोधी आहेत असं आपल्याला वाटू शकतं. उदाहरणार्थ, एक शिक्षक ज्याला हे सुनिश्चित करायचं आहे की आपली सर्वोच्च गुणवत्ता असलेली शाळा मुलांना मोफत शिक्षण देते, हे इतर शिक्षकांच्या विरुद्ध जाऊ शकते ज्यांची इच्छा आहे की ही शाळा उत्पन्नाचा मोठा स्रोत असली पाहिजे, जेणेकरून शाळा लवकर वाढू शकेल आणि सुविधांचा विस्तार करता येईल. मग वेगवेगळ्या सदस्यांच्या मनात असणारी वेगवेगळी उद्दिष्टे आपण कशी एकरूप करू शकतो याबाबत आपण चर्चा केली, किंवा त्यामध्ये आपण कशा प्रकारे सुसंगती आणू शकतो यावर सुद्धा आपण चर्चा केली. अर्थात काही उद्दिष्टे जुळवावी लागतात, काही उद्दिष्टांमध्ये फेरबदल करण्याची आवश्यकता असते, किंवा काही कदाचित समूह एकसंध राहण्यासाठी काही उद्दिष्टे पूर्णपणे आपल्याला सोडून द्यावे लागतील. पण नंतर आपण हेतूची एकता प्राप्त केल्यानंतर तो एकतेचा शेवट नाहीये हे आपण समजून केलं. आपल्याला एकतेच्या पुढच्या स्तरावर जायचं आहे आणि ती म्हणजे दूरदृष्टीची एकता. मग जर तुम्हाला आठवत असेल तर आपण शिक्षकांच्या गटाचं एक छोटंसं नाटुकलं केलं होतं. 4 शिक्षक होते ज्यांना सर्वोत्कृष्ट शाळा स्थापन करायची होती आणि ते एकत्र बसले, त्यांनी सल्लामसलत केली, त्यांची शाळा 5 वर्षात कशी दिसेल यावर चर्चा केली. 5 वर्षात त्यांच्या शाळेसाठी त्यांची दूरदृष्टी काय आहे याबाबत त्यांनी चर्चा केली आणि एकदा त्यांनी विद्यार्थ्यांची संख्या, शिक्षकांची संख्या, त्यांना जो अभ्यासक्रम राबवायचा आहे आणि इतर बाबींच्या संदर्भात त्यांची दूरदृष्टी तयार केली, तर त्यांना प्रत्यक्षात काम करायला मार्गदर्शन मिळेल हे सुद्धा आपण बघितले. जर 5 वर्षात आपली शाळा अशी असेल तर आतापासून 4 वर्षात ती कशी दिसायला हवी आणि मग आजपासून 3 वर्षांमध्ये ती कशी दिसायला हवी आणि 2 वर्षांनी ती कशी दिसायला हवी, मग अर्थात एका वर्षात आपण काय करायचं आहे, मग त्यासाठी आत्ता आपण काय करायला पाहिजे हे अगदी स्पष्ट आहे.
की जेव्हा दूरदृष्टी एक असेल तेव्हा सर्व गट सदस्य एकत्र काम करतील. अन्यथा कोणाला तरी वाटत असेल की सर्वोच्च उत्कृष्टतेचा दर्जा एका वर्षात मिळवावा आणि कोणाला वाटत असेल की ते साध्य करण्यासाठी 20 वर्ष लागतील, तर नक्कीच यामध्ये सुसंगतीचा अभाव आहे असं आपल्याला दिसून येणार आहे. पण मग दूरदृष्टीची एकता साधली तरी त्याच्या उच्च पातळीवरती आपल्याला घेऊन जावी लागते आणि ती पुढची पातळी म्हणजे विचारांची एकता. आणि विचारांची एकता प्राप्त करणं हे नेहमीच सोपं नसतं, हे सुद्धा आपण बघितलं. तुम्हाला आठवत असेल की आपण एक बचाव गट म्हणजेच एक रेस्क्यू टीम बनवली होती, जी पूरग्रस्त भागामध्ये छतावरती अडकलेल्या 10 लोकांना वाचवण्यासाठी त्यांच्या बोटीमध्ये गेली होती. अर्थात तुम्हाला आठवत असेल तिथे 10 लोक अडकले होते आणि त्यापैकी कोणते 6 जण वाचवायचे हे ठरवण्यासाठी त्यांच्याकडे फक्त 10 मिनिटांचा अवधी होता आणि सर्वांना नेलं तर संपूर्ण बोट उलटून जाईल हे सुद्धा त्यांना सांगितलेलं होतं आणि मग प्रत्येकजण बुडून मरणार आहे. मग आपल्याला आठवतं की 4 बचाव करणारे व्यक्ती होते, त्यांच्यात खरोखरच खूप तीव्र अशी <laughs> चर्चा झाली होती, कारण कोणाला मागे सोडायचे हे त्यांना ठरवायचे होते. ते खरोखरच एकमताने निष्कर्षापर्यंत पोहोचू शकले नाहीत. पण त्या नाट्यीकरणातून आपण जे शिकलो ते म्हणजे विचारांची एकता साधणे हे नेहमीच सोपे नसते आणि त्यासाठी आपल्याला एकमेकांचे ऐकण्याची, समजून घेण्याची गरज असते. आपल्या मनाची तयारी करण्याची आपल्या मनाची तयारी करण्यासाठी पुरेशी माहिती असणे आवश्यक असते. आणि महत्त्वाचे म्हणजे आपण चर्चा करत असताना आपल्यापैकी कोणीही आपल्या स्वतःच्या दृष्टिकोनाचा आग्रह धरू नये, कारण आपण आपल्याच दृष्टिकोनावर ठाम राहिलो तर इतरांच्या डोळ्यासमोर आपण पडदा टाकत असतो, ज्यामुळे खरोखरच आपण सत्य पाहू शकणार नाही आणि ऑफकोर्स एकत्रितपणे निष्कर्षापर्यंत पोहोचूच शकणार नाही. त्यामुळे हे एकतेचे 3 स्तर आहेत, ते म्हणजे हेतूची एकता, दूरदृष्टीची एकता आणि विचारांची एकता. मग त्यानंतर आपण चर्चा केली की विचारांची एकता साध्य करण्यात काही शत्रू असू शकतात का? उदाहरणार्थ टीका करणं, पाठीमागे बोलणं, एखाद्या वाळवीप्रमाणे या दोन गोष्टी आपली एकत्रित कृती आणि एकता असलेल्या गटाचा गाभा खाऊ शकते. किती गंभीर गोष्ट आहे.
आता समजा आपण या सर्व स्तरातून गेल्यावरही आपली एकजूट जर प्रत्यक्षात कृतीत उतरली नाही तर त्याला काहीच अर्थ नाही आहे. संपूर्ण जे काम आपण करतो आहोत, जी संपूर्ण एकता साधण्याचा प्रयत्न केला ते सर्व व्यर्थ जाईल. त्यामुळे या सत्रात आपण कृतीतील एकतेबाबत चर्चा करणार आहोत. तिथेच एकतेला खरा अर्थ प्राप्त होतो. पण त्याआधी आपण दोन प्रश्नांवर विचार करूयात पटकन. पहिला प्रश्न ज्याच्यावर विचार करायचा आहे की जर आपल्यात संघर्ष नसेल आणि आपण एकत्र आहोत तर ह्याचा अर्थ आपल्यामध्ये एकता आहे का? आणि दुसरे म्हणजे एकता, ऐक्य निर्माण केल्यानंतर काही समस्या निर्माण झाल्या तर मग काय करायचं? तर मला असं वाटतं की ही अतिशय व्यावहारिक आव्हाने आहेत ज्यांचा आपण एकतेचे वातावरण निर्माण करण्यासाठी आणि विविधतेवर आधारित आपली सक्षमता निर्माण करण्यासाठी खरोखरच त्याचा विचार करणं आवश्यक आहे, जे आज आपल्या जीवनातील वास्तव आहे. आता एकतेवर आपण आत्तापर्यंत जी चर्चा केली आहे त्याच्या प्रकाशात खरोखर काही कृती सूचित होते. अन्यथा मागील 2-3 सत्रांमध्ये याविषयी आपण चर्चा का केली असावी? <laughs> कारण हे गरजेचं होतं, कारण आपल्याला कृती करायची आहे. कृतीतील एकता ही अशा एकतेच्या स्थितीपेक्षा खूप वेगळी आहे जी निष्क्रियतेतून साध्य होते. म्हणजे व्यक्ती नुसतेच एकत्र असतात पण काम करत नसतात, म्हणजे तेव्हा एकता असते असं म्हणू शकत नाही, ते एकत्र आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल आधी सांगितल्याप्रमाणे सहलीला जाण्यासाठी एकत्र येणं किंवा चहा बनवता आहेत किंवा चॉकलेट आईस्क्रीम घेण्यासाठी एकत्र जाणं, ते ठीक आहे, हे साध्य करायला खूप सोपं आहे. पण ही अतिशय एक निष्क्रिय एकता आहे, कारण तुम्ही काही कृती करत नाही आहात. जेव्हा एक व्यक्ती एकत्र काम करत नाही आहात किंवा जेव्हा ते एकत्र येऊन मोठ्या आव्हानांना सामोरे जाण्याचा प्रयत्न करत नाही, तेव्हा ते त्यांच्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या मुद्द्यांवर मतभेद टाळून एक प्रकारची एकता म्हणजेच एकतेची प्रतिमा नुसती दाखवत असतात किंवा एक प्रतीक ते दाखवत असतात आणि ते प्राप्त करू शकतात. म्हणजे आपण कठीण विषयांना स्पर्श करत नाही आहोत, कारण आपण फक्त छोट्या छोट्या गोष्टी हाताळतो आहोत. यामुळे खरोखरच आपल्या एकतेला आव्हान मिळत नाही. म्हणूनच ही एकतेची निम्न पातळी असते, जेव्हा सर्वात खालची पातळी, जेव्हा आपण नुसतेच एकत्र असतो पण काही काम कृती करतच नसतो. आता जेव्हा आपण एकत्र वावरतो तेव्हा अपरिहार्यपणे निर्माण होणाऱ्या तणावाखाली आपलं ऐक्य जे आहे ते तुटू शकतं.
मग खरोखरच असे कुठले क्षेत्र आहे जिथे तुम्ही एकता निर्माण करणाऱ्या व्यक्तीचे गुणधर्म विकसित करू शकता? तर असे क्षेत्र तुम्हाला सामुदायिक कृतीमध्ये सापडू शकेल. म्हणूनच तुम्हाला सेवा अध्ययन कृती करायला सांगितली जाते. म्हणजे बघा, तुम्हाला पोहायला शिकायचं आहे, ओके? मग तुम्ही स्विमिंग पूलच्या बाहेर जी जमीन असते तिथे शिकणार आहात का? नाही. अर्थातच तुम्हाला पाण्यात उडीच मारावी लागेल. कदाचित एक दोनदा तुम्हाला पाण्याखाली जावं लागेल, थोडं पाणी पण प्यावं लागेल. <laughs> म्हणजे हा एकमेव मार्ग आहे की जर तुम्हाला कृती करायची असेल तर तुम्हाला ती प्रत्यक्षात करावीच लागेल. मग जर तुम्हाला एकतेचा निर्माता व्हायचं असेल तर आपल्याला काही सामुदायिक कृतीमध्ये सहभागी व्हावंच लागेल. मग इथे आता तुम्हाला सामुदायिक कृतीसाठी एक योजना तयार करण्यासाठी आता प्रोत्साहन देणार आहोत आम्ही, ज्यानुसार तुम्ही एखाद्या गटाला किंवा संपूर्ण समुदायाला, कदाचित एखादा गावाचा भाग किंवा पूर्ण गाव किंवा इतर समुदायाला प्रकल्प सुरू करण्यासाठी मदत करू शकता आणि यशस्वीपणे तो पूर्ण व्हावा यासाठी तुम्ही मदत करू शकता. मग सुरुवात करणं नेहमीच सोपं असतं, परंतु नंतर प्रवास पूर्ण करणं तितकं सोपं नसतं. त्यामुळे तुम्ही समुदाय सदस्यांसह एक प्रकल्प सुरू करा आणि नंतर तुम्ही तो यशस्वी होईल याची खात्री करा. परंतु तसे करण्याआधी आणि सदाचरणाच्या बाबतीत आपण जसा विचार केला होता तसा आपण आपल्यासमोर असलेल्या दोन सापळ्यांचा विचार केला पाहिजे. मग आपल्यासमोर असलेल्या आव्हानांचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा ह्यांचा पण विचार करायला हवा. ही तीच आव्हानं आहेत ज्यांचा आपल्याला एकता निर्माण करणारा म्हणून सामना करावा लागतो आणि तुम्ही सावध न राहिल्यास सहजपणे तुम्ही या आव्हानांमध्ये, या सापळ्यांमध्ये अडकू शकता. ऑफकोर्स सदाचरण वृद्धिंगत करण्याच्या आपल्या सक्षमतेच्या संदर्भात आपण दोन सापळे बघितले होते, आठवत आहेत तुम्हाला सगळ्यांना? एक होता अहंकार, उद्धटपणा आणि दुसरा होता मी म्हणतो तेच खरे, म्हणजे माझे विचार नेहमीच बरोबर असतात अशी अभिवृत्ती, माझे नेहमीच शब्द नेहमीच सर्वोत्तम असतात, माझी कृती नेहमीच बरोबर असते असा विचार करणे. मग हा एक अतिशय धोकादायक सापळा आहे आणि ज्या माणसाला सरळ जीवन जगायचे आहे किंवा सरळ मार्गाचाच म्हणजेच सदाचरणाचा अधिक प्रचार व्हावा असं वाटत असेल त्याला हे सापळे आपल्यासमोर आहेत आणि असणार आहेत, त्यामुळे त्याची तयारी ठेवावी लागेल. तो नकळत गर्विष्ठ होऊ शकतो. म्हणजे एकता तुम्ही तयार करताय, तुम्ही नकळत गर्विष्ठ होऊ शकता. त्याला नकळत वाटू शकते की मी खरोखरच सर्वोत्तम आहे आणि एकता निर्माण करणारा किंवा एकतेचा पाईक होऊ इच्छित असलेल्या व्यक्तीसमोर हीच समस्या सतत उभी राहू शकते.
कारण सद्य युगात खूप संघर्ष आणि खूप आक्रमकता आहे. आपण सावध न राहिल्यास आपण या सापळ्यामध्ये पडू शकतो. तर आता आपल्याला एक उपक्रम राबवण्याची गरज आहे आणि मी तुम्हाला तुमच्या अध्ययन जोडीदाराशी अहंकार आणि मी म्हणतो तेच खरे या दोन अभिवृत्ती काय आहेत आणि एकता निर्माण करण्याच्या आपल्या सक्षमतेवर त्यांचा कसा परिणाम होतो याबद्दल चर्चा करण्यासाठी आमंत्रित करते आहे. समजा मी युनिटी बिल्डर आहे, म्हणजेच एकतेचा पाईक आहे, म्हणून सतत काम करू शकतो का? मी अहंकारी झालो तर? मग मी म्हणतो तेच खरे ही अभिवृत्ती माझ्यात निर्माण झाली तर याचा माझ्यावर काय परिणाम होईल? आणि अहंकार जर बाहेर आला तर माझी सक्षमता कशी खराब होऊन जाईल ह्याचा आपण विचार करायचा आहे. उद्धटपणा आणि मी म्हणतो तेच खरे या दोन अभिवृत्ती त्या मुळात आपला अहंकार व्यक्त करतात. तुम्हाला माहिती आहे की अहंकार आपल्या सर्वांमध्ये असतो, तो आपल्या निर्मितीचा एक भाग आहे. आपल्यात अहंकार का आहे यावर आपण कदाचित इतर वेळी कधीतरी चर्चा नक्कीच करू शकतो, पण हो, तो आपला एक भाग आहे आणि ते स्वतःला आपण तो स्वतःमध्ये प्रकट करतो, स्वतःला वेगवेगळ्या प्रकारे तो आपल्या स्वतःमधून बाहेर काढतो. मग उद्धटपणा आणि मी म्हणतो तेच खरे हे अहंकार दाखवण्याचे दोन मार्ग आहेत. परंतु अहंकार व्यक्त करण्याचा तिसरा मार्ग सुद्धा आहे, तो म्हणजे इतरांवर वर्चस्व गाजवण्याची ही इच्छा. पण काही वेळा तुम्ही इतरांवर वर्चस्व गाजवण्यासाठी, इतरांना शिकवण्यासाठी, लोकांवर ओरडण्यासाठी बळाचा वापर केलात तर ते फारसं चांगलं दिसत नाही असं तुमच्या लक्षात येतं. अर्थातच ती अशी अतिशय कुरूप कृती आहे असं लक्षात येतं. मग अशा वेळी व्यक्ती काय करू शकतो? कारण वर्चस्व तर दाखवायचं आहे पण ते उघडपणे दिसलं नाही पाहिजे, ते दाखवता येत नाहीये. मग अशा वेळी ती व्यक्ती अगदी कौशल्यपूर्ण, अगदी कुशलतेने लबाडी करून ते साध्य करून घेते. ती व्यक्ती परिस्थितीशी अशा प्रकारे फेरफार करते की तिला जे व्हायला हवे आहे तेच ती घडवून आणते. मग हा सुद्धा अहंकार दाखवण्याचा एक प्रकारचा लबाडीचा मार्ग आहे. तर प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपला भाग 1 इथे संपलेला आहे आणि आता आपण पुढच्या भागामध्ये याच एकतेच्या कृतीची एकता या विषयावरती चर्चा करणार आहोत. धन्यवाद.